पण ज्या घरात महिन्याला 1.5 लाख येतात त्यांनी बापच घरात ठेवले नाही. हा म्हणा नाही तर नाही म्हणा. तुमचा मेंदूच बंद होईल 5-10 मिनिटात. आता एक वाक्य सांगतो म्हणजे डोक्यातली खटकी जाईल. देवाची पूजा केल्यावर देव भेटेलाच असं नाही, देवाची पूजा केल्यावर देव भेटेलाच असं नाही, पण आई वडिलांची सेवा करणाऱ्याला देव भेटणारच याच्यात शंका नाही. दुसरं वाक्य, वाक्य नीट ऐकायचं. संपत्ती मिळाल्यावर सुख मिळालंच असं नाही. संपत्ती मिळाल्यावर, वाक्य लिहून ठेवा, संपत्ती मिळाल्यावर सुख मिळेल पण समाधान मिळेलच असं नाही, पण समाधान मिळाल्यावर देव मिळेलच याच्यात शंका नाही. आणि आपल्याकडे समाधान कुठे? कपाट भरून वाटाय, झोप नाही. झोपायच्या गोळ्या आहेत काहींना, झोप हो झोप, गोळ्या झोपल्या पण गडी नाही झोपला. हो, रस्त्याच्या कडेला भिकारी घोरात आहे, कुत्र्याची कळवण झाली तर उठत नाही. बंगल्यात मांजरानं उडी मारली, उठला, त्याची सावली पाहून मागं सरकतो, पडला खाली, मेला. ही आमची शेतकऱ्याची बाई 3 मुळ्या उसाच्या तोडी, ती 4 मुळ्या लाकडं काढी, ती तिला सर्दी होईल. याची बायको लिफ्टनं वर जाती, लिफ्टनं खाली येते, मणक्यात गॅप, डोळ्याला अंधाऱ्या येत्या. अगं तू जगती तरी का आला? जर त्यालाही मोकळं करीन, तोही गुतून ठेवला, त्यालाही दुसरी करता येईन आणि तूही मरण. पगार झाला का त्याला मेडिकलवाला म्हणतो राम राम, 3000 तो ना 1700 राहिली. हे आमचे माथाडी कामगार आहेत, हाडाची काढं करून कष्ट करतात सगळे. पहा ना कसे टवटवीत आहेत, पूजा घालतात वर्षातून वर्षातून एक सत्यनारायण पूजा आणि एवढ्या मोठ्या लोकांना अन्नदान, कशाला देव त्यांचं वाईट करील. आणि कबूल व्हा माथाडी कामगार मंडळी, तुम्ही पूजा करायला लागल्यापासून चांगलं झालं का नाही? हा विनोद नाही महाराज. वाईट चांगलं करणार तर चांगलं होणारच हो, होणारच. ते कळत न कळत, पण इकडं कायानं वाचानं मनानं काम केलं ना, घरात काहीतरी चांगला फायदा होणार. आणि चांगलंच करायचं नाही म्हणलं ते जमणार नाही. चला, पाया ज्ञान आहे. इथं आपण इमारत बनवून देतो पटकन, तुम्हाला इमारत उभीच करून देतो आता पटकन. वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञान, कळस वैराग्य आणि विस्तार नाम इथं होतो. या जगात 2 इमारती आहे, एक मानव निर्मित आहे, एक ईश्वर निर्मित आहे. रो हाऊस, बंगला, फ्लॅट मानव निर्मित आहे, पण कोटी रुपयाची इमारत ईश्वर निर्मित आहे.
आता तिला पाय आहे, हिला पाय आहे. हिचा पाया कोणता? ज्ञान. आणि आज 99% लोकांना ज्ञान नाही. चौथा मजला काढला तरी वर गच काढितो तू. तू अमृत पिऊन आला का? मरशील ना पाणी मारता मारता. कशाला कमी तो? एक वाक्य सांगा मला, 55 वर्षाच्या पुढच्या माणसानं कोणत्या क्षेत्रात काम करायचं नाही? 55 वर्षाचा कीर्तनकार झाला, फेटा ठेवून द्यायचा. उरफाटी वाक्य वरळण्यापेक्षा बंद. 55च्या पुढच्या माणसाने काहीच काम करायचं नाही, रिलॅक्स, नातवाशी खेळत बसायचं. 70चा म्हातारा ग्रामपंचायतीला फॉर्म भरायला निघले, पागल नाही. 6 अर्ज फाटले PN टेकानं, हातच हालायचा त्याचा नुसतं. ग्रामसेवक म्हणला फॉर्म नका भरू तुम्ही, का फॉर्मच संपले. एकदा होऊ दे, तू आता नदीकडे निघ, एकदाही नको आणि दोनदाही नको. काय करायचं त्याचा उपयोग काय? आयुष्य जात आहे पहा, काळ जपत असे पहा, स्वहिताचा घोरवा आणि ध्यानीदा धनदारा पुत्र बंधू सोयरे सर्व हे मिथ्या शरणरिगा. काय करायचं? कशामुळे झालंय? माया विघ्ने भ्रमल खरे.
म्हणता मी माझे खरे.